solapur जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अतिवृष्टी झाली. सतत पडणाऱ्या पावसानं अनेकांच्या शेतात पाणी साचू नये, यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं ऐन काढणीला आल्यानंतर पिवळी पडतायत. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. सोलापुरातील तरड गावात रामचंद्र वाघमारे यांच्या शेतातील soybean पिकाचं मोठं नुकसान झालं. वाघमारे यांच्या शेतात काय अवस्था आहे जाणून घेतलंय आफताब शेखनं.
पाऊस आता जवळजवळ महिना झाला सुरू आहे.
हां.
हां, मध्ये 2-3 दिवस उघडलं होतं, उडीद बिडीत सगळं गेलं. आता उडीद कसं तरी येईल म्हणलं हाताला, तर आता उडदाचं बी पिवळं पडले पाक पावसानं. आणि खाली बागात खाली नदीची मका आहे, तर ती मका पुराच्या पाण्याने वाहून गेली.
अच्छा, म्हणजे तिथून खाली आपल्याला जाता येऊ शकणार नाही इतकं पाणी आहे.
खाली खाली जाता येऊ शकत नाही आपलं इतकं पाणी आहे. हां, आता सध्या त्या मकाच्या प्लॉटमध्ये पाणी आहे.
तर तोंडावरती diwali आहे, शेतकऱ्यांना अपेक्षा असते.
तोंडावर दिवाळी आहे, तोंडावर दिवाळी सणाला काय तर होईल म्हणजे केलं ही, आणि ही आता पावसानं असं केले. ही शेंगा पाक न दाना भरताच वाळून गेली त्या, ह्याच्यावर रोग पडला पिवळा.
सोयाबीनची शेती आहे ही साधारणतः किती किती क्षेत्र आहे?
soybean शेती आहे, 3 एकराचा प्लॉट आहे.
solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अनेक गावांमध्ये सध्या पूरसदृश परिस्थिती आहे. जिल्ह्यात अनेक गावांचा संपर्क तुटलाय. यासोबतच शेतात पाणी शिरल्याचं पिकांचं मोठं नुकसान झालं. आढावा घेतलाय आफताब शेखनं.
सर्व काढायला आलेले उडीद, soybean पिकं आणि कांदा हे सर्व उद्ध्वस्त झाले आहेत आणि मोहोळ तालुक्यातील आणि आमच्या तरडगावमधील सर्व शेतकऱ्याची अवस्था फार बिकट झालेली आहे.
खरं तर आपण ज्या शेतात आलो त्यावेळेस प्रचंड ऊन होतं. मग आत्ताच काही क्षणामध्ये म्हणजे इंटरव्ह्यू सुरू करण्याच्या आधी परिस्थिती वेगळी होती आणि आता पुन्हा एकदा रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. असंच होतंय दररोज?
हा दररोज हा दिवसभर थोडा रिमझिम पडला तरी संध्याकाळी हा भरपूर मुबलक पाऊस पडतो आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये अशाच पद्धतीनं फूट दीड फूट पाणी साचलेलं आहे. त्यामुळं पिकं हे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत.